आगामी नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात जोरदार राजकीय भरतीची चुरस सुरू आहे. विशेषतः ठाकरे गटातील माजी नगरसेवक, पदाधिकारी यांना आपल्या गटात खेचण्यासाठी महायुतीतील या दोन्ही पक्षांमध्ये आघाडी घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र या प्रवेश प्रक्रियेमध्ये पोलीस कारवाईचा वापर करून दबाव टाकला जात असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाने केला आहे. अनेक ठिकाणी तडीपाराच्या नोटिसा, जुनी प्रकरणे उकरून काढणे, गुन्हा दाखल करणे अशा प्रकारांनी विरोधकांना गप्प करण्याचा प्रयत्न होतोय, असा आरोप करत ठाकरे गटाचे लक्ष पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यावर केंद्रित आहे. पोलीस यंत्रणांचा गैरवापर करून निवडणुकीपूर्वी राजकीय बाजू बलवत्तर करण्याचा प्रयत्न असल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. त्यामुळे संदीप कर्णिक यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून हे प्रकरण आता अधिकच गाजण्याची शक्यता आहे. कारण हा मुद्दा केवळ नाशिकचा नाही, तर राज्यभरात अशाच प्रकारच्या घटना घडत असल्याचा आरोप सातत्याने होतो. यात सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. निवडणूक जशी जवळ येते तसेच महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापायला सुरुवात होते. विशेषतः ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याविरुद्ध पोलीस कारवायांचा सपाटा सुरू होतो. ही गोष्ट आता नव्याने उघड झाली नसली तरी पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेली आहे. जुनी प्रकरणे उकरून काढली जातात. संभाव्य उमेदवार किंवा त्याच्या निकटवर्तीयांविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. त्यांना प्रतिबंधात्मक नोटीस पाठवल्या जातात. काहींना थेट तडीपाराची कारवाई भोगावी लागते. परिणामी असे बडवले गेलेले नेते किंवा कार्यकर्ते दबावाखाली येऊन सत्ताधारी पक्षात म्हणजेच भाजपमध्ये किंवा शिंदे गटात प्रवेश करतात. हे अनेकदा बघितलेला, अनुभवलेला आणि आता उघडपणे बोलला जाऊ लागणारा प्रकार आहे. केवळ ठाकरे गटातूनच नाही तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षातले अनेक बडे नेते या यादीत आहेत. आता अशा नेत्यांच्या टॉप लिस्टमध्ये अजित पवार आहेत. त्यांनी पक्ष बदलला नसला तरी युती केली, ही गोष्ट महत्त्वाची आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही जितकी या यादीत नावे वाचताल तेवढी कमीच पडतील. ठाकरे गटात अनेक वर्ष काम केलेले ज्येष्ठ शिवसैनिक याविषयी उघड बोलू लागले आहेत. त्यांनी नुकत्याच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी उपनेते सुधाकर बडगुजर आणि माजी नगरसेविका हर्षा बडगुजर यांच्या प्रवेशामागील कथित दबाव आणि पोलीस कारवाई यांचा उल्लेख करत गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी हेही निदर्शनास आणलं आहे की बडगुजर यांच्या विरुद्ध दीड वर्षात एकामागोमागे एक कारवाया करण्यात आल्या. पूर्वीच्या किरकोळ स्वरूपाच्या प्रकरणांना गती देण्यात आली आणि नवीन नवीन गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. या सर्व प्रकरणांमुळे बडगुजर कुटुंबावर मोठा दबाव निर्माण झाला आणि अखेरीस त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. याच पद्धतीने ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आलेले माजी उपनेते सुनील बागुल आणि पुण्यातील माजी महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्या विरोधातही अशा प्रकारच्या यंत्रणांचा वापर करण्यात आल्याचे आरोप झाले आहेत. विशेष म्हणजे हे दोघेही भाजपमध्ये प्रवेशाच्या वाटेवर होते, पण खासदार संजय राऊत यांनी पोलिसांच्या फेऱ्यात असलेल्या संशयित नेते भाजपमध्ये जात असल्याची टीका केली. त्यानंतर हे प्रवेश काही काळासाठी लांबणीवर टाकण्यात आले. मात्र भाजपमधील ज्येष्ठ मंत्री गिरीश महाजन यांनी या दोघांच्या प्रवेशासंदर्भात ते कधीही होऊ शकतात असं स्पष्ट संकेत दिले. त्यामुळे टीका झाल्यानंतरही भाजपने त्यांचा स्वीकार केल्यास आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. ही प्रक्रिया केवळ काही मोजक्या नेत्यांपुरतीच मर्यादित नाही. आतापर्यंत ठाकरे गटातील एकूण पस्तीस माजी नगरसेवकांपैकी सुमारे बावीस नगरसेवक शिंदे गटात तर पाच जण थेट भाजपमध्ये गेले आहेत. उरलेल्या कार्यकर्त्यांवर आणि स्थानिक पातळीवरील नेत्यांवरही अशाच प्रकारे दबाव टाकण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातं. पोलीस यंत्रणांचा वापर करून विरोधकांना हतबल करण्याचा प्रकार लोकशाहीला अत्यंत धोकादायक आहे, असं मत ठाकरे गटातील अनेक नेते पदाधिकारी मांडू लागलेले आहेत. ही एकच केवळ राजकीय, प्रशासकीय आणि नैतिकतेशी संबंधित गंभीर बाब आहे. जर खरोखरच विरोधी पक्षातील नेत्यांवर केवळ सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर गुन्हे दाखल होत असतील आणि त्यानंतरच भाजप किंवा शिंदे गटात प्रवेश होत असेल, तर हे चित्र लोकशाहीच्या अधपतनाची घंटा आहे. यामध्ये केवळ राजकीय फायद्यासाठी यंत्रणांचा वापर होत असल्याचं ते अत्यंत धोकादायक आहे. या पार्श्वभूमीवर विरोधकांनी केवळ माध्यमांमधून आरोप न करता पुरावे समोर ठेवून न्यायव्यवस्थेकडे दाद मागणे आणि जनतेपर्यंत सत्य पोहोचवणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी पोलीस यंत्रणांचा उपयोग राजकीय फायद्यासाठी होऊ नये याची काळजी घेणं अपेक्षित आहे. अन्यथा कोणत्याही पक्षात जायचं असल्यास आधी गुन्हे दाखल होऊ द्या आणि मग सत्ताधारी पक्षात सामील व्हा, असा नवा पॅटर्न रुजल्यास त्यांचे परिणाम दीर्घकालीन आणि गंभीर असतील. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या काही महिन्याआधी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. शहरवासियांच्या गरजा लक्षात घेऊन सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या कार्यकाळात शहरातील गुन्हेगारी वाढल्याचं चित्र आहे. दोन हजार तेवीस मध्ये नाशिक शहरातील गुन्ह्यांची संख्या चार हजार पाचशे सत्तावीस होती. दोन हजार चोवीस मध्ये ही संख्या चार हजार पाचशे ऐंशी झाली. तर यंदा पहिल्या पाच महिन्यातच दोन हजार एकशे एकतीस गुन्ह्यांची नोंद झाली आहे. नाशिक शहर पोलीस एखादी व्यक्ती किंवा गटाला लक्ष्य करून कारवाई करत नाही. संशयिताला अटक केल्यानंतर चोवीस तासांच्या आत न्यायालयासमोर हजर करणे बंधनकारक आहे. आतापर्यंत कुठल्याही प्रकरणात न्यायालयाने नाराजी व्यक्त केलेली नाही. याचा अर्थ पोलिसांची कृती योग्य आहे असं म्हणलं जात आहे. पण दुसरीकडे आता ठाकरे बंधू एकत्र आल्याने या गोष्टीला लगाम लागतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी या प्रकरणाबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.